दिवचा लागतंय कसलो जग फिरतंय मा.
अरे काय नाही रे, कर रे.
तर मंडळी आमका वाटेक गावली बघा. So hey guys, good morning, welcome to my new blog. तर मंडळी नवीन ब्लॉगमध्ये तुमचा स्वागत असा. तर मंडळी काय ना मगाशीच उठलोय, आई ती बघा थंय कामावरसून येता. आणि मंडळी आता मी जाते असं मळेवाडच्या बाजार, कारण शुक्रवार तो मळेवाडचा बाजार हा. तर माझी भाजी सगळी संपलेली असा आणि सॉस पण संपले असत दोन्हीले. तर येताना म्हाका सॉस पण हाडू, सॉस म्हाका म्हणजे आज गावातच गावतले. तर चला पहिली भाजी वगैरे घेऊया, येताना सॉस घेऊया आणि चला बघूया आजचा ब्लॉग कसं होता तो. चला तर मंडळी आमका वाटेक गावली बघा. अगं मळेवाडी का ते बाजाराक ग्रीशी माका कसा ओळखलंय तू? तर मंडळी इतका सगळा घालून माका हिने ओळखलंय आणि बघा काय गेले काय आता खा ते गो हा आकाडत होय मोठी दाखवते म्हणजे माका.
मळेवाडीत बाजार हा. बँकेत गेलतो. बघ कसा ए.
कोकण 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 कोकण. तर मंडळी पोचलो पण मळेवाडच्या बाजारात आहे बघा. अशा प्रकारे बाजार हा. चला लवकर लवकर भाजी घेऊया आणि येऊया लगेच. तर मंडळी आता मी रिटर्न येते म्हणजे घराकडे जाते बघा भाजी वगैरे घेऊन. तर मंडळी मी आता असे बरोबर सावर देवाकडे म्हणजे मळेवाडीत, आणि तुमका एक प्लेस दाखवते बघा. ही जी जागा ना अशी म्हणजे चार वाटेन अशी गोल झाडं असतात ती तुमका दाखवते बघा. मस्त, माका तर डेली भारी वाटतं. तर मंडळी आपले सबस्क्रायबर गावलेले असत, वर्गमित्र सबस्क्रायबर.
अरे नको बाबा ए.
राहतच दिवसा लागतंय कसलो जग फिरतंय मा.
अरे काय नाही रे, कर रे, कट रे.
चल जग फिरतंय धर सगळीकडे फिरतंय. मोबाईलात हात दाखव का सांग काय देऊ तुम्हाला काय म्हणतात?
अरे आता बाबा नको दाखव रे.
नाही नाही जरा सांगायचं. पोचले म्हणजे जस्ट आत्ताच घराकडे. म्हातारे ये म्हातारू ये. चला तर म्हणजे जस्ट आत्ता घराकडे पोचले, सगळं सामान काढतोय, एडिट पण करूचा, सगळी कामं पण असत. खूप लेट झालो मग आधीच. एरोप्लेन आई अडे नाश्ता करताय बा मस्तपैकी बसान.
ए गप रे.
अशी काय भिया नाही बरं, स्वतःच्याच घरात भिया ते गेले. सगळे चपाती सरवले काय, डबं भरून चपाती होते सगळे चपाती.
ते भाजलेलं ते डबं भरून सोपैलं.
केव्हा येईल तू? तर म्हणजे ह्यो सगळं मी असं बाजार हाडले बघा, मिरची, कोथिंबीर आणि शिमला मिरची आणि कोबी असत. सगळ्यात पहिले मी तुमका मिरची दाखवते. म्हणजे एक किलो मिरची असत शंभर रुपयाची आणि हे सगळे शिमला मिरची असत सव्वा किलो शंभर रुपयाचे. आणि हे मी पन्नासशे कोथिंबीर हाडले, ते म्हाका तीन गावले, एक दोन तीन. आता म्हणजे तुमका मी दाखवते कोबी म्हाका कितके रुपये कितके गावले ते साडेतीनशे रुपयाचे ते सगळे कोबी असत. म्हणजे आज म्हाका असं वाटतं की म्हाका स्वस्त कोबी गावली. चला बघूया कितके कोबी असत, भागिले आम्ही साडेतीनशे करून बघूया. तर हे बघा म्हणजे इतके सगळे कोबी म्हाका गावले असत, इतके सगळे साफ केले बघा या सगळ्या ह्या सामान वरचा इतके सगळे कोबी. तर म्हणजे जसे बघ गेल्यावर माका हे कोबी आज स्वस्त पडले, म्हणजे माका आज एक कोबी पंधरा रुपयान पडलो. तसं खूप मोठं नाही, मीडियम साईज हा. तर ओके आहे, इतका तरी ओके आहे. तर चला म्हणजे सगळं कोबी लगेच कापून घ्यायचे, सगळे स्टॉलची कामं वगैरे करताय. तर आणि थोड्या वेळाने तुमका भेटते आता. तर म्हणजे आज सगळ्या इतक्या कोबीचा पीठ करतले बघा, इतकं सगळं कोबी पेस्ट घातलंय. आता मी घालते मीठ याच्यात. आणि आज शुक्रवार असल्यामुळे मंडळी नॉनव्हेज खाणारे असे म्हणजे जास्ती असले आणि आमचा व्हेज असल्यामुळे आमचे व्हेज खाणारे जरा कमी असले, तसं मी आजच्या दिवशी जरा कमीच बनवते. तर चला पीठ करते आणि लगेच तुमका दोन मिनिटात भेटते. फायनली म्हणजे स्टॉलकडे पोहोचलो, सगळं सगळं सेटअप रेडी आहे, पकोडे सोडलेले असतात. आणि मंडळी हे आणलेले मी सॉस टोमॅटो मॅजिकचो, आम्ही कंपनीचोच घेते बऱ्या. आणि सोया सॉस आहे, ह्यो असतो विंचो विंचो डार्क सोया सॉस. तर म्हणजे मी बऱ्याच कंपनीचे सॉस वगैरे वापरतो, त्याच्यापेक्षा कमी किमतीचे पण सॉस येतात, पण मी ते नाही वापरणार, हेच वापरते, कारण लोकांना चांगला काहीतरी दिला तरच गिऱ्हाईक कंटिन्यू आपल्याकडे राहतो ना. चला.